नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची गुड न्यूज आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. आणि गुड न्यूज म्हणजेच पहा, या ठिकाणी आधी विषय वाचा म्हणजे तुम्हाला सगळं समजून जाईल. ठीक आहे, हा विषय बघा काय लिहिलेला आहे. हा विषय लिहिलेला आहे, पोलीस शिपाई संवर्गात पोलीस शिपाई, चालक पोलीस शिपाई, बँड्समन व सशस्त्र पोलीस शिपाई यांची रिक्त पदांची माहिती पाठवण्याबाबत. ठीक आहे, यांची जी रिक्त पदांची माहिती आहे ती माहिती या ठिकाणी मागवलेली आहे. ठीक आहे, कोण कोणाची, तर पोलीस शिपाई, चालक पोलीस शिपाई, बँड्समॅन आणि सशस्त्र पोलीस शिपाई म्हणजेच कॉन्स्टेबल, ड्रायव्हर, बँड्समॅन आणि SRPF या चार पदांसाठी रिक्त पदांची माहिती पाठवण्याबाबत हा विषय या ठिकाणी नमूद केलेला आहे. याचा अर्थ पहा, हे प्रेस नोट जी आहे ही कधीची आहे, ही आहे 28/9/2024ची, म्हणजेच कालची. आणि या ठिकाणी या चार पदांची या रिक्त पदांबाबत माहिती मागवण्यात आलेली आहे. आणि हे आता डिटेलमध्ये पाहू तर उपरोक्त विषयास अनुसरून राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई संवर्गात पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई, बँड्समॅन, सशस्त्र पोलीस शिपाई यांची दिनांक 1/1/2024 ते 31/12/2024 म्हणजेच 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 या कालावधीत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती खालील नमूद विहित नमुन्यात या कार्यालयाचे कार्यालय अधीक्षक श्री शंकर कुलकर्णी यांचे ई ऑफिसवरील Shankar B Kulkarni OS SBK OO training DGPS या युजर IDवर कृपया दिनांक 1/10/2024 रोजी दुपारी 12 वाजेपर्यंत न चुकता पाठवावी. या घटकांची माहिती प्राप्त होणार नाही याची माहिती निरंकर समजण्यात येईल. ज्या घटकांची माहिती प्राप्त होणार नाही त्यांची माहिती निरंकर किंवा निरंक समजण्यात येईल, म्हणजे त्यांची माहिती आम्हाला मिळाली नाही तर असं समजण्यात येईल की त्या ठिकाणी पदं रिक्त झालेली नाहीत. म्हणून याची काळजीसुद्धा त्या खात्यांना घ्यायची आहे. आणि हे पाठवले कोणाकोणाला बघा, या ठिकाणी प्रती दिलेलं आहे.
सर्व पोलीस आयुक्त बृहन्मुंबई सस्नेह लोहमार्ग, सर्व पोलीस अधीक्षक लोहमार्ग, त्यानंतर सर्व समादेशक राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 1 ते 19 यांनाही पाठवलेली आहे. ठीक आहे. प्रत माहिती व आवश्यक कार्यवाहीसाठी अप्पर पोलीस महासंचालक राज्य राखीव पोलीस बल लोहमार्ग महाराष्ट्र राज्य मुंबई, सर्व परिक्षेत्रीय विशेष पोलीस महानिरीक्षक, पोलीस उपमहानिरीक्षक, विशेष पोलीस महानिरीक्षक राज्य राखीव पोलीस बल पुणे नागपूर यांना बघा ह्या प्रती पाठविलेल्या आहेत त्यांनी आणि यांच्याकडून ही माहिती मागवण्यात आलेली आहे. म्हणजे मित्रांनो, याचा अर्थ असा आपण या ठिकाणी सांगू शकतो की पोलीस भरती लवकरात लवकर निघू शकते. त्यामुळं सर्वांनी तयारीला लागा आणि अंगावरमधल्या सगळ्या मुंग्या झटकून आपली ग्राउंडची तयारी करायला सुरुवात करायला काहीच हरकत नाही. लेखी परीक्षेसाठी तर आम्ही आहोतच. आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून ठेवा. अत्यंत महत्त्वाचे व्हिडिओ मी या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन येत राहील. चला तर मग तयारीला लागा. तुमच्या या येणाऱ्या फ्युचरसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.